ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, मी आज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे माझा 127वा व्हिडिओ आपल्याला पाठवत आहे. आणि हा व्हिडिओ देखील आमच्या नगरच्या ज्या भक्त आहेत, गत व्हिडिओत मी त्यांचा अनुभव सांगितला, त्या डांगे वहिनींचाच मी आपल्याला अनुभव सांगणार आहे. गुरुगौरिका पुष्प 2 पान क्रमांक 42 ते 50वर दर्शनातच सर्व काही लपते लपते हा जो त्यांचा लेख प्रसिद्ध झाला आहे, त्या लेखातला जो दुसरा, पहिले मी दोन अनुभव सांगितले, आता पुढचे एक त्यांना मला एक दोन अनुभव आपल्याला त्यातले सांगायचे आहेत. आणि आमचे सद्गुरू हे सत्यसंकल्प आहेत. मी बऱ्याचदा म्हणतो सत्यसंकल्प आहेत. तर सत्यसंकल्प काय? सत्यसंकल्प म्हणजे काय? तर या ठिकाणी मागे मी आपल्याला बोललो होतो की प्रकाश डांगे हे स्टेट बँकेत सर्व्हिसला होते, म्हणजे शीतल डांगेचे मिस्टर. आणि त्यावेळेस जेव्हा लग्न झालं त्यानंतर देखील या डांगे वहिनींकडे क्वालिफिकेशन होतं आणि त्यानिमित्ताने त्यांनी कुठेतरी नोकरी करावी असा एक त्यांच्या मनात विचार यायला लागला. आणि त्यावेळचा काळ देखील 80च्या आसपासचा काळ देखील नवरा बायकोने नोकरी केली तर संसाराला हातभार लागेल या प्रकारचा होता वातावरण. आणि त्यांच्याकडे ते क्वालिफिकेशन होतं, त्यांनी काही परीक्षा वगैरे दिलेल्या होत्या. आणि मग त्यांनी बँकेत नोकरीसाठी अर्ज करावा असं त्यांना वाटायला लागलं आणि त्यांनी 2-3 बँकेत अर्जही केले. आणि एकाच वेळेस 2-3 बँकेतनं त्यांना बोलवणं आलं इंटरव्ह्यूसाठी. कसं आहे, आम्ही दैनंदिन जे भक्त गुरुदेवांकडे जाणारे आहोत, म्हणजे नगरमधले असतील परगावमधले असतील, तर आमच्या जीवनातल्या बऱ्याच काही गोष्टी आम्ही गुरुदेवांच्या कानावर घालत असतो. ते कानावर घालण्याचा अर्थ एवढाच असतो, एक तर आम्ही जे काही कुठली गोष्ट करतो त्याला आपले आशीर्वाद मिळावेत आणि त्यातनं चांगलं निर्माण व्हावं. बऱ्याच वेळा काय होतं, मनुष्य काही गोष्टी करतो आणि मनुष्याच्या बुद्धीप्रमाणे केल्या की त्याला फळ कसं मिळेल हे सांगता येत नाही. पण सद्गुरू स्वरूपाचा आशीर्वाद घेऊन जर आपण ते सुरुवात केली तर निश्चितपणे त्याची आपल्याला चांगली फळं मिळतात, असा एक आमच्या सगळ्यांचा अनुभव असल्यामुळे ही गोष्ट त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्या ठिकाणी गुरुदेवांनी हे सगळं ऐकून घेतलं. ते म्हणले मी 2-3 बँकेत हे केलेलं आहे आणि स्टेट बँकेत देखील मी अर्ज केलेला आहे. फक्त गंमत अशी आहे की स्टेट बँकेत माझे मिस्टर हे काम करतायत आणि बँकेचा एक नियम असतो, एकाच बँकेमध्ये नवरा बायकोला किंवा जवळच्या नातेवाईकांना ते नोकरी देत नाहीत आणि अशी एक अडचण आहे. आणि त्यावेळेस गुरुदेव सहजच बोलून गेले, काय सहजच बोलून गेले की तुला नोकरी ही नगरमध्येच मिळेल आणि स्टेट बँकेतच मिळणार आहे. काय नगरमध्येच मिळेल आणि स्टेट बँकेतच मिळेल असं त्यांनी त्या ठिकाणी उच्चारण केलेलं होतं. आणि आता या ठिकाणी ही जेव्हा इंटरव्ह्यूला गेल्या तेव्हा त्या ठिकाणच्या लोकांनी सांगितलं की आमच्याकडे एकच बँक आहे, एकच ब्रँच आहे नगरमध्ये स्टेट बँकेची, आणि एकाच बँकेत दोघांना नोकरी येणं काही हे आहे शक्य होणार नाही आहे. तर तेव्हा तुमच्यापैकी एकाची तरी बदली होईल, म्हणजे डांग्यांची बदली झाली तर तुम्हाला इथे नोकरी मिळेल किंवा मग तुम्हाला बाहेरगावी जावं लागेल, असं त्या लोकांनी सांगितलं. पण गुरुदेव हे सत्यसंकल्प असल्यामुळे, त्यांच्या तोंडातले शब्द बाहेर गेला होता. आणि मग त्या ठिकाणी नगरच्या औद्योगिक वसाहतीत MIDCमध्ये एक नवीन ब्रँच स्टेट बँकेचं काढायचा निर्णय झाला. आणि त्या ठिकाणी देखील जेव्हा ती बँक निर्माण झाली तेव्हा देखील लोकांनी तिथं अडचणीचा पाढा वाचलाच होता. तेव्हा सद्गुरूंना त्यांनी परत ते संभाषण कानावर घातलं. त्यावेळेस गुरुदेव म्हणले, असे बरेच अधिकारी पाहिलेत आणि त्यांच्या पलीकडचे सगळे पाहिलेत, मी जे सांगतो तेच होणार आहे. आणि खरोखरीच औद्योगिक वसाहत शाखेत डांगे वहिनीची नियुक्ती झाली. सत्य संकल्पता काय म्हणतात हे यातनं आपल्या लक्षात येतं. म्हणजे डांगे वहिनींना नोकरी करण्याची इच्छा होती आणि त्यांनी स्टेट बँकेत अर्ज केल्यावर त्या ठिकाणी त्यांना नोकरी मिळेल हे गुरुदेवांनी आश्वस्त केलं होतं. आणि त्या ठिकाणी दुसरी ब्रँच नवीन उघडायला परवानगी मिळावी आणि त्या बँकेत या शीतल वहिनी यांना नोकरी मिळावी, ही सगळी योजना ही गुरुदेवांचीच आहे असं मला तरी वाटतं. ते सत्यसंकल्प आहेत याचा हा इथं आपल्याला दाखलाच मिळतो. दुसरा एक त्यांचा अनुभव आहे की आमचे गुरुदेव शिस्तप्रिय किती आहेत आणि सत्यसंकल्प पण आहेत. काय डांगे कुटुंब दरवर्षी गाणगापूरला, मी सांगितलं गाणगापूरला गुरुदेव नोव्हेंबर महिन्यात आपल्या त्रिपुरी पौर्णिमेच्या वेळेस सेवा करण्यासाठी जात असत आणि आमच्यासारखे सर्व भक्त त्यांच्या बरोबर त्यांच्या त्या तिथल्या मुक्कामात काही दिवस सेवा करण्यासाठी जात असत. आणि एकदा डांगे कुटुंबीय आणि त्यांचे काही लोक, मित्र, परिवार किंवा नातेवाईक असे त्या ठिकाणी गाणगापूरला गेले. आणि गाणगापूरमधली सेवा झाल्यानंतर त्यांना असं वाटत होतं की आता आपण इथे गाणगापूरला आलो आहे आणि जाता जाता आपण तुळजापूरला दर्शन घ्यावं आईसाहेबांचं आणि मग पुढे जावं, अशी त्यांची मनोमन एक इच्छा होती. आणि ती इच्छा असल्यामुळे त्यांनी त्याप्रमाणे थोडं नियोजन केलं होतं. आणि गुरुदेवांना त्यांनी सांगितलं की आता आम्ही उद्या सकाळी इथनं निघतो आहे आणि तुळजापूर नाही नगर तुळजापूर हा रस्ताच आहे, गाणगापूर नगर तुळजापूरवरून जातो, तर आम्ही तुळजापूरवरून जाणार आहोत, तर मग तिथं आईसाहेबांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाऊ. सकाळी 6 वाजता गाडी आहे, 11च्या सुमारास तिथे पोहोचेल आणि आम्ही तिथं जाऊ, असं त्यांनी गुरुदेवांना सांगितलं. तेव्हा गुरुदेव सहज हसत हसत म्हणाले, काय हसत हसत म्हणाले, तुम्ही सकाळी 6 वाजता निघणार म्हणजे 4 वाजेपर्यंत तुळजापूरला पोहोचाल. आता गुरुदेवांच्या या बोलण्याचा अर्थ त्यावेळेस त्या क्षणी काही कोणाला कळला नाही, पण यांचा प्रवास सुरू झाला आणि प्रवास सुरू झाल्यानंतर त्या गाडी त्या ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटक तंट्यात अडकली. तंट्यात म्हणजे काय, त्या गाडीला काहीतरी तांत्रिक काहीतरी दुरुस्ती करायची होती, ती कोणी करायची, महाराष्ट्राच्या लोकांनी करायची, कर्नाटक लोकांनी. तो जो भाग आहे बराचसा कर्नाटकचा भाग आहे आणि त्या तंट्यामध्ये त्या गाडीची दुरुस्ती 2-4 तास काही झालीच नाही. आणि गुरुदेवांनी म्हटल्याप्रमाणे ती गाडी सगळी दुरुस्त होऊन तुळजापूरला पोहोचायला नेमके 4च वाजले होते. म्हणजे सहज जरी सद्गुरूंनी उद्गार काढले असले तरी त्याच्यातनंही सत्यसंकल्पता दिसते. आता या ठिकाणी अजून एक संकेत आहे. साधारणपणे आमच्या गुरुदेवांनी आम्हाला एक शिस्त अशी लावली की आपण कुठेही गेलो देवदर्शनाला की साधारणपणे त्यातला जो देव आहे, आपण आपलं जे आराध्य दैवत आहे, आपलं जे इष्ट दैवत आहे, त्याचं दर्शन घेतलं की मग आपल्या घरी यायचं, मग इतर कुठे जायचं नाही, इतरत्र कुठेही जायचं नाही. आता तुळजापूर हे स्थान आहे देवीचं आहे आणि सद्गुरूही तुळजापूरला नेहमीच पूजा करायला जात होते. आणि ते जात होते म्हणजे काय की गाणगापूरला जात असताना तुळजापूरला राहून देवीचं दर्शन घेऊन अभिषेक करून मग पुढे जायचे. आणि सर्व भक्तांना त्यांनी सांगितलंय की जे काही तुम्हाला दर्शनं करायची असतील ती गाणगापूरच्या जवळ आहे, तर ज्या ज्या देवांना तुम्हाला दर्शन करायचं आहे ते गाणगापूरला येण्याआधी दर्शन करून घ्या. आणि गाणगापूरला एकदा दर्शन घेतलं की मग त्या दर्शनानंतर आपण आपल्या घरचाच रस्ता धरायचा, घरीच जायचं.
आता याचं कारण मला गुरुदेवांनी कधीतरी कोणाला सांगितलं असेल, मला माहीत नाही, पण माझ्या लॉजिकली मला असं वाटतं की आपलं इष्टदैवत दत्त महाराज आहेत, म्हणजेच नरसिंह महाराज आहेत, आणि तिथं एकदा दर्शन घेतल्यानंतर तिथले जे जे रजोकण आपल्या शरीरावर असतात त्या रजोकणासह आपण आपल्या घरात गेलं पाहिजे, म्हणजेच ते रजोकण आपल्या घरातल्या धुळीत मिळतील आणि आपल्या घरातला देखील ते पवित्र वातावरण निर्माण होईल, ते पावित्र्य तिथे आपल्याला मिळेल. हा एक त्यांचा उद्देश असावा असं मला वाटतं. मला माहीत नाही, कोणाला जर माहीत असेल तर त्यांनी मला खुशाल म्हणजे सांगायला हरकत नाही, पण मी ते काही वाचलं अशातला भाग नाही आहे. पण मला असं वाटतं आणि आम्हाला गुरुदेवांनी सांगितलं आहे ते आम्ही शिस्त म्हणून पाळले. हा मी तुम्हाला आत्ता विचार करून सांगितले, पण पूर्वी त्यांनी शिस्त म्हणून सांगितलं ना, आपण ते म्हणतील तसं करायचं, आम्ही डोकं आमचं चालवायचं नाही, हे आमचं धोरणच होतं. त्यामुळे आम्ही तो विचार केला नाही आणि डांगे कुटुंबियांनाही त्या गोष्टीची त्यावेळेस कल्पना नव्हती, की असं काही गुरुदेवांनी आपल्याला नेम सांगितलं आहे. पण गुरुदेवांनी त्यावेळेस त्यांना अजिबात सांगितलं नाही की तुम्ही तुळजापूरला जाऊ नका, पण त्यांनी वेगळ्या पद्धतीने ती घटना घडवून आणली आणि डांगे कुटुंबियांना डायरेक्ट घरी पाठवलं. हा अत्यंत एक बोलका अनुभव आहे. माझे गुरुदेव शिस्तप्रिय आहेत, माझे गुरुदेव सत्यसंकल्प आहेत. आणि ते आता काय माहिती का, तुळजापूरला एखाद्याला जायचं असेल तर गुरुदेव नाही कसं म्हणतील त्यांना, पण हे आपले भक्त आहेत, या भक्तांनी काय करायला पाहिजे हे त्यांना माहीत असल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं आहे की जिथं जिथं जायचं आहे तुम्हाला तिथं आधी जा. गाणगापूरच्या आजूबाजूला बरेच तीर्थक्षेत्र आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही आधी जा आणि गाणगापूरमध्ये श्रीगुरूंचं दर्शन घेतल्यावर डायरेक्ट आपल्या घरी जा. मी तुम्हाला आजही सांगतो की नगरमधून जेव्हा आम्ही निघतो तेव्हा मी कधीही नगरमधनं प्रवासात निघाल्यानंतर तोंडाला पाणी लावत नाही, कुठेही तोंड धुवायचं नाही. आपल्या शरीरावर, आपल्या चेहऱ्यावर जे रजोकण तिथे आलेले आहेत त्या सकटच आपण आपल्या घरी जायचं, हा मी देखील हा नियम पाळतो. म्हणजे आता उन्हाळा जरी असला तरी लोक मध्येच गाडी थांबली की ते तोंडावर शिपकाडे मारतात, मी अजिबात तसं काही करत नाही. आणि आपण पाळलं पाहिजे, हे गुरुदेवांनी आपल्याला सांगितले ते पाळलं पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातलं पावित्र्य निश्चितपणे वाढणार आहे. तर हा जो डांगेवाण्यांचे जे दोन अनुभव आहेत तर ते सत्यसंकल्पतेशी जुळत आहेत, म्हणून मी तुम्हाला आपल्याला सांगितले. आणि हे आमचे डांगे मागे मी सांगितलं, डांगे कुटुंब हे गुरुदेवांच्या सेवेत रममाण झालेलं आहे आणि गुरुदेवांची त्यांच्यावर अनन्य कृपा आहे. अशा या डांगे कुटुंबाचा मी आज आपल्याला अनुभव सांगितला. आपण इथे थांबूया. सो शीतल डांगे यांचाही मी आभारी आहे की त्यांनी या प्रकारचे अनुभव या ठिकाणी लिहून मला आपल्याला सांगण्यास प्रवृत्त केलं. आणि शीतल डांगेंनी गुरुदेवांचं बरंचसं गुरुदेवांच्या वचनांचं बरंचसं संकलन पण केलेलं आहे. ते अधूनमधून सगळ्या लोकांना पाठवत असतात आणि तोही त्यांचा एक चांगला सेवा करण्याचा एक मार्ग आहे. आणि हे डांगे कुटुंबीय हे गुरुदेवांच्या सेवेत रममाण झालं आहे. तर त्यांच्यावर गुरुदेवांची अन्यन्य कृपा आहेच, ती कृपा दिगंत राहू हीच मी श्री गुरुचरणाची प्रार्थना करतो आणि आपण इथं थांबू. श्री गुरुदेव दत्त.